Presenting Hero Xtreme 125R. Challenge the Extreme.
आता अजितदादा पवार, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सातत्याने चर्चा होत असतात. त्या चर्चेची काही मला माहिती नाही. ज्या अर्थी अजितदादा यांनी सांगितलं असेल 60 जागा, तर त्यांना तसे संकेत प्राप्त झाले असतील. आणि मला वाटते काँग्रेसचे सुद्धा काही मंडळी येत आहेत, सांगतायत, ते त्यांना माहिती आहे. आणि मला वाटते ज्याने ते बोललेले आहेत त्याचा अर्थ आहे की त्या पद्धतीनं ही व्यूहरचना करतील. नाही, आपल्याला माहिती आहे की आता आपल्याकडे 7 पक्ष झालेले आहेत. आपल्याकडं राष्ट्रवादीचे 2, शिवसेनेचे 2, भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, मनसे, वंचित आणि अपक्ष. त्यामुळे उमेदवारांची मांदियाळी आहे आणि तिथल्या तिथल्या विधानसभा मतदारसंघामध्ये लढती यापूर्वी झालेली आहे. त्यामुळे कोण गेला की कोण मिळणार त्याचं काही गणित करायचं गरज नाही, आपोआपच ते मिळतात. त्यामुळे फार कष्ट करण्याची आवश्यकता नाही. आता ज्याला मिळतील त्याला निवडून कसं आणायचं हे पक्षाने आता बघायची आवश्यकता आहे. तानाजी सावंत साहेब हे एक मुक्त विद्यापीठ आहे, ते मुख्यमंत्र्यांच्यावर सुद्धा बोलतात. आता अशा बोलण्यामुळे युतीमध्ये गैरविश्वासाचं वातावरण तयार होतं. निवडणुकीच्या तोंडावर हे अतिशय हानिकारक आहे. याची जाणीव जर याला नसेल तर त्याला मुख्यमंत्र्यांनी समज देण्याची आवश्यकता आहे. नाही, अशी अनेक उदाहरणं त्यांची आहेत. याबद्दल मुख्यमंत्र्यांनी योग्य ती दखल घेऊन निवडणुकीच्या तोंडावर याबद्दल आपल्याबद्दलचा संदेश वाईट जातोय याची दखल अतिशय सिरियसली घेण्याची आवश्यकता आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या संपूर्ण देशाचं आराध्य दैवत आहे. त्यांचा पुतळा पडणं हे फार दुर्दैवी आणि मनाला क्लेशदायक होतं. त्यामुळे पहिल्यांदा अजितदादांनी संपूर्ण 13 कोटी जनतेची माफी मागितली. नंतर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा 100 वेळेला मी त्याच्या पायाला नाक घासलं तरी सुद्धा ते कमी पडतील अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांच्या प्रती आपली आदराची भावना व्यक्त केली. आणि काल तरी देशाच्या पंतप्रधानांनी त्यांनी अतिशय प्रांजळपणाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल या घटनेबद्दल संपूर्ण देशाची आणि राज्याची माफी मागितलेली आहे.